अनेक भागात कडाक्याची थंडी आहे, तर काही भागात अद्याप पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्स आणि अरबी समुद्रात तयार झालेला कमी दाबाचा पट्टा याचा थेट परिणाम पुण्यासह महाराष्ट्रावर होत आहे. पुढील तीन दिवस हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात राज्यातील काही भागात हलक्या पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वारे वाहत आहेत. यामुळे देशासह राज्यात काही ठिकाणी पावसासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यात पुढील दोन ते तीन दिवस राज्यात काही भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात अनेक भागात पहाटे आणि रात्री थंडी कडाक्याची पाहायला मिळत आहे, तर दिवसा तापमानात वाढ झाल्याचं चित्र आहे. आता महाराष्ट्राला पुन्हा अवकाळीचा धोका असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. राज्यात काही भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. स्कायमेटच्या माहितीनुसार पुन्हा एकदा लक्षद्वीपसह दक्षिण तामिळनाडू, केरळ, कर्नाटकचा किनारी भाग आणि मध्य प्रदेशमधील अनेक भागांमध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुढील चोवीस तासांमध्ये तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटकमध्ये पावसाचा जोर वाढून मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.